लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
राजारामबापूंच्या पुण्यतिथीनिमित्त इस्लामपुरात उद्या विविध कार्यक्रम. सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, जिल्ह्याचे लोकनेते स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या 40व्या पुण्यतिथीनिमित्त बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी राजारामबापू सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर स्वर्गीय बापूंच्या पुतळ्याचे विधिवत पूजन, व्याख्यान, रक्तदान, वृक्षारोपण आदी कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. पुणे येथील सुप्रसिद्ध वक्ते यशवंत गोसावी यांचे स्वर्गीय बापूंच्या आठवणींना उजाळा व सद्य परिस्थिती या विषयांवर पुतळा परिसरात सकाळी 8 वाजता व्याख्यान होणार आहे. माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते सकाळी 7:30 वाजता कारखाना कार्यस्थळावरील स्वर्गीय बापूंच्या पुतळ्याचे विधिवत पूजन होऊन जिल्ह्यातून आलेले मान्यवर, पदाधिकारी व स्वर्गीय बापूप्रेमी पुतळ्यास अभिवादन करतील. यानंतर पुतळा परिसरातच यशवंत गोसावी यांचे स्वर्गीय बापूंच्या आठवणींना उजाळा व सद्य परिस्थिती या विषयावर व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते प्रतीक पाटील, उपाध्यक्ष विजयराव पाटील, देवराज पाटील, कार्तिक पाटील, प्रदीप कुमार पाटील, विठ्ठल पाटील, कार्यकारी संचालक RD Mahuli, सचिव DM Patil यांनी उपक्रमांचे आयोजन केले आहे.